चिंटू त्याच्या वडिलांच्या लॅपटॉपवरती गेम खेळत होता. त्या लॅपटॉपचा चार्जरचा अडॅप्टर खराब झाला होता. म्हणून चिंटूचे वडील त्याला म्हणाले, चिंटू, मी अडॅप्टर घेऊन येतो. आणि ते बाहेर गेले. थोड्या कालावधीनंतर लॅपटॉपची चार्जिंग कमी व्हायला लागली व लॅपटॉप बंद पडला. चिंटूचे वडील पण लवकर आले नाहीत. चिंटूनी विचार केला, लॅपटॉपला करंटच तर पाहिजेत, मग अडॅप्टरची वायर कट करून त्याला डायरेक्ट करंट देऊया. आणि तो स्विच ऑन करणार इतक्यात त्याचे वडील त्याला ओरडले, अरे चिंटू, लॅपटॉप खराब करतोस का? लॅपटॉप एसीवरती काम करत नाही, त्याला DC current द्यावा लागतो. म्हणजे अडॅप्टर एसीचं कन्व्हर्जन डीसीमध्ये करतो. मग चिंटू म्हणाला, पण काही उपकरणे जसे की विजेचं बल्ब व पंखा हे तर अडॅप्टरशिवाय चालतात.
चिंटूचे बाबा म्हणाले, काही उपकरणे जसे की लाईट बल्ब व पंखा एसीवर चालू शकतात, पण जास्तीत जास्त उपकरणे जसे की टीव्ही व लॅपटॉप एसीवरती काम करत नाही. त्यावर चिंटू म्हणाला, लाईट बल्ब व पंखा डीसीवरती चालू शकत नाही का? चिंटूचे बाबा म्हणाले, चालू शकतात, पण पंख्याची मोटर बदलावी लागेल.
चिंटू म्हणाला, अरे, सगळं डीसीवर चालत असेल तर घरात एसी का येते? चिंटूचे बाबा म्हणाले, आपल्या घरात वीज एसीमध्ये येते कारण यामुळे आपला बराचसा खर्च वाचतो. चिंटू म्हणाला, ते कसे? चिंटूचे वडील म्हणाले, आपल्या घरात येणारी इलेक्ट्रिक पॉवर व्होल्टेज व करंट या दोघांवरती अवलंबून असते. ती आपल्या घरापासून खूप लांब अंतरावरती असणाऱ्या विद्युत घरामध्ये तयार केली जाते आणि तिथूनपासून मोठ्या मोठ्या तारांमधून आपल्या घरापर्यंत पोचवली जाते. Same electrical power high voltage low करंटमध्ये व हाय करंट लो व्होल्टेजमध्ये ट्रान्सफर केले जाऊ शकते. पण हाय करंट म्हणजे जास्त इलेक्ट्रॉन्सची मूव्हमेंट. यामधील बरेचसे इलेक्ट्रॉन वाहकातील अणूला धडकतात व हे अणू या व्हायब्रेशनल एनर्जीला म्हणजेच कंपन ऊर्जेला हीट एनर्जी म्हणजेच उष्णता ऊर्जामध्ये रूपांतरित करतात. म्हणून लांब अंतरावरून हाय करंटमध्ये विद्युत ऊर्जा वाहून आणताना ती बऱ्याच प्रमाणात उष्णता ऊर्जेमध्ये रूपांतरित होऊन वाया जाऊ शकते. AC व्होल्टेजला transformerचा वापर करून वाढवू किंवा कमी करू शकतो आणि वीज केंद्रातून येणारी विद्युत ऊर्जा स्थिर असून व्होल्टेज वाढवल्यामुळे करंट कमी होतो आणि करंट कमी असल्यामुळे इलेक्ट्रॉन्सची संख्याही कमी होते व उष्णतेच्या रूपात वाया जाणारी विद्युत ऊर्जा वाचवली जाते. म्हणून विद्युत केंद्रातून आपल्या घरात येणारी ऊर्जा एसीमध्ये येते. चिंटू म्हणाला, समजलं, पण transformer कसे काम करतो व DC विजेचं व्होल्टेज transformerच्या साहाय्याने का बदलू शकत नाही?
या प्रश्नाचे उत्तर सांगण्यासाठी मला नवीन व्हिडिओ तयार करावा लागेल व असेच शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब व लाईक करावे लागेल. धन्यवाद.